नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत नागपूर जिल्ह्यातील काटोल तालुक्यातील दिग्रस येथील पोस्ट ऑफिस घोटाळा प्रकरणाबद्दल. खातेदारांनी मोठ्या प्रमाणात गैरव्यवहाराबाबत संताप व्यक्त केला असून त्यांनी CBI चौकशीची मागणी केली आहे. स्थानिक नागरिकांमध्ये खळबळ उडाली असून त्यांनी 4 नोव्हेंबरला काटोल पोस्ट ऑफिसवर धडक दिली. या अनुषंगाने खातेदारांनी माजी उपसभापती अनुप खराडे यांच्या नेतृत्वात काटोल पोस्ट ऑफिसमधील अधिकाऱ्यांना निवेदन दिले. या निवेदनात त्यांची CBI मार्फत सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून सत्य बाहेर येईल आणि दोषीवर कठोर कारवाई होईल.
बाबत महोदय, दिग्रस बुद्रुक येथील पोस्ट ऑफिसमध्ये झालेला आर्थिक गैरव्यवहारासंदर्भात आपणास माहिती आहेच. हा तपास पोलीस स्टेशन यांच्या अंतर्गत सुरू आहे. भारतीय पोस्ट विभाग हा केंद्र शासनाच्या अखत्यारीत येतो. सदर गैरव्यवहारात जो न्यायाच्या अपेक्षेत आहेत त्यांना योग्य न्याय मिळावा या हेतूने ज्या पद्धतीने सिंधी उमरी येथे झालेल्या गैरप्रकाराचा तपास CBIकडे दिलेला आहे, त्याच पद्धतीने दिग्रस बुद्रुक येथील घटनेचा पुढील तपास सुद्धा CBIने करावा याकरिता आपल्या विभागामार्फत मागणी करावी, जेणेकरून खातेधारकांना डुप्लिकेट पासबुक आपल्या ब्रँच पोस्ट मास्टरने करून देण्यात आले. काही जणांना पासबुक अजूनही मिळालेले नाही. काही जणांना RDच्या नावावर FDची नोंद केलेली आहे झाल्याची आढळते. काही जणांना परस्पर रक्कम दुसऱ्या नावावर वळवली. काही जणांच्या खात्यातील रक्कम न कळत परस्पर काढण्यात आली, तर काही जणांना चिठ्ठीवर फक्त लिहून दिलेला आहे का तुमची रक्कम एवढी आमच्याकडे आहे. अशा पद्धतीनं हा सगळा गैरव्यवहार जो झाला, तर आमची मागणी एवढीच आहे सगळ्या ग्रामस्थाच्या वतीनं का तुम्ही जो हा तपास करून राहिलेले आहे ह्या तपास पोलीस स्टेशन अंतर्गत न होता CBIकडे देण्यात यावा, जेणेकरून सखोल चौकशी यामध्ये व्हावी आणि जो याच्यात न्यायी म्हणजे अपराधी आहे, आरोपी आहे त्याला कठोर चौकशी व्हावी. तुम्ही तुमच्या पोस्टाच्या मार्फत जे काही तुमच्या संबंधित खात्याच्या मार्फत जे काही हे चालू आहे, तुमचा तपास चालू आहे, तो तपास चालू ठेवा, पण.